ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर, एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar, light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेरमध्ये तरुणांना व्यसनाधीन केल्याचे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांनी आधी शहरामधील अवैध धंद्यांना राजकीय वरदहस्त कोण देत होतं याचं उत्तर द्यावं, असा घणाघात आमदार अमोल खताळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. संगमनेरमध्ये एम डी ड्रग्ज आणणारे कोण आणि त्यामागे कोणाचा आशीर्वाद होता याचे फोटो आणि पुरावेही त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सादर केले. चार दिवसांपूर्वी झालेल्या मोठ्या ड्रग्ज कारवाईनंतर काही गट माझ्या प्रतिमेवरती चिखलफेक करत आहे, मी तरुणांना व्यसनाधीन करत असल्याचे खोटे आरोप केले जात आहेत, असा आरोपही त्यांनी केला. एकाच गाडीवरती कारवाई झाली पण दुसरी गाडी पळाली, त्या गाडीमधील माल कोणाचा, या धंद्यांच्या मागे आर्थिक पाठबळ कोणाचं, याची उच्चस्तरीय चौकशी ही झालीच पाहिजे, अशी आग्रही मागणी करून त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. कारवाईपूर्वी काही गावांमध्ये कारवाई होणार आहे अशी माहिती पसरवली गेली, हे कोणाच्या सांगण्यावरनं झालं? माझ्यावर आरोप करणाऱ्यांचे मोबाईल, सी डी आर संपर्क आणि व्यवहारांची चौकशी झाली पाहिजे, असं त्यांनी म्हटलं. तर याच दरम्यान आमदारांच्या घराजवळ संशयास्पद रीतीनं फिरणारे दोन अनोळखी व्यक्ती बॉडीगार्डनं पकडले. त्यांच्या मोबाईलमध्ये आमदारांच्या घराची आणि गाडीची व्हिडिओ शूटिंग आढळल्याचा धक्कादायक खुलासा खताळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. उद्या कोणी माझ्या घरात काही ठेवून मला अडकवण्याचा प्रयत्न केला तर ही गंभीर आणि धोकादायक परिस्थिती आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. याशिवाय संगमनेरमधील काही तरुण मुलींना चुकीच्या मार्गावरती नेणारे जाळं हे कार्यरत आहे अशी माहितीही त्यांनी दिली आहे आणि या प्रकरणाची देखील चौकशी व्हावी अशी मागणी केली. मी कोणतेही व्यसन करत नाही, व्यसनमुक्त संगमनेर, अवैध धंदेमुक्त शहर आणि विकास हीच माझी प्राथमिकता आहे. चाळीस वर्ष संरक्षण मिळवून अवैध धंदे फोफावणारे आज माझ्यावरती आरोप करत आहेत, हे जनता ओळखते, असं स्पष्ट शब्दात सांगत त्यांनी विरोधकांना सडेतोड उत्तर दिलंय.
परिषदेचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता, माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले का संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले. पराभवामुळे खरंच ते एवढे व्यथित होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं. चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एम बी ड्रग्ज संदर्भातली, एम बी पावडर. तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंगनुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो. शेवटी मी आता आमदार झालोय, माझे सोर्सेस चांगले आहेत, काही तुमच्यामधले आहेत, काही बाहेरचे आहेत. या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या. पराभवामुळं व्यथित झाल्यानंतर आज तरुण आपल्याबरोबर येत नाही, मतदार आपल्याबरोबर राहत नाही. यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतंय. तशा चर्चा माझ्या कानावर आल्या. चार दिवसापूर्वी झाल्यावर उतावळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या, संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जातंय. अहो पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, याला त्याचं महत्त्व कळतं, तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल? पण आज मी आपल्याला जबाबदारीने सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झालेत यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देतंय, आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे, या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल, अजून जे काही डिपार्टमेंट असतील या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन होऊन या संगमनेरमध्ये जे ड्रग माफिया ह्या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं, हा भाग करणं हे मी बघतोय. ठीक आहे, पराभव झाला, हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती, मोठ्या मनाने स्वीकारायची असती, झालेल्या चुकातून सुधरून पुढे जायचं असतं. विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे. परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, हे जे आरोप करताय, तर ज्यावेळेस ही कारवाई झाली मी निश्चित सांगेल का गेले चाळीस वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही, संगमनेरमध्ये कारवाई दिसल्या नाही. परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला, हे धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या. अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालताय, गोळ्यांचा व्यवसाय चालतो, याला विरोध केला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी चार दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचा एम डी अंमली पदार्थ सापडलाय. पण मी जबाबदारीने सांगतो, त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली, एक गाडी अजून संगमनेरमध्ये ड्रग्ज चालले. हे ड्रग्ज ज्यांनी आणलेत त्यांना निश्चित राजाश्रय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे. का पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करताय यांचे मोबाईलचे, यांच्या पी एनच्या मोबाईलचे सी डी आर सुद्धा तपासले पाहिजे. यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई, या आरोपींवर कारवाई होऊ म्हणून होऊ नये यासाठी कोणी कोणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे.
शावी शेख, सी चोवीस तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.